नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत उजमुले, TEACHER EXAM KATTA चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन सुरू होऊन बरेच दिवस झालेले आहेत. त्या संदर्भातच बऱ्याच विद्यार्थ्यांच्या काल विविध विषयावर कमेंट आलेल्या आणि त्यांच्या अडचणी त्यांनी कमेंट बॉक्समध्ये शेअर केलेल्या. त्या संदर्भातच एक अपडेट आहे. या संदर्भात विविध यूट्यूबर्सचे व्हिडिओ आलेले असतील, पण विद्यार्थ्यांना गोंधळवून टाकणारे असतात. बरेच जण लाईव्ह घेतात, पण विद्यार्थ्यांचे जे लक्षात येत नाही की नेमकं समोरच्याला म्हणायचं आहे काय. तर त्याच संदर्भामध्ये मी तुम्हाला अगदी सोप्या आणि साध्या भाषेमध्ये सांगणार आहे की काल जे सर्क्युलर आलेलं आहे, काल जे पवित्र पोर्टलवर विद्यार्थ्यांसाठी नोटिफिकेशन आलेलं आहे, त्याचा सरळ सरळ साधा अर्थ काय आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं, आजही आहे, की सर रजिस्ट्रेशन तर करतोय, पण आता आहे ना OTP येत नाहीये, त्याच्यामुळे OTP किंवा खूप वेळाने येतोय, त्यामुळे प्रॉब्लेम येतोय सेल्फ सर्टिफाय करण्यासाठी. तर मित्रांनो, त्या संदर्भामध्ये किंवा अजून एक म्हणणं होतं विद्यार्थ्याचं की काही जणांचे मोबाईल गहाळ झालेले होते आणि मग मोबाईल गहाळ झालेले आणि या बहुतेक हा प्रॉब्लेम ज्यांना आहे त्या विद्यार्थ्यांनी दोन मोबाईलऐवजी एकच मोबाईल रजिस्टर्ड केलेला आणि तो मोबाईल, तो नंबर सध्या बंद आहे. आणि मग अशा वेळेस रजिस्ट्रेशन करण्यासाठी तर OTP आवश्यक आहे. मग आता त्यांनी काय करावं असा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला होता. बऱ्याच विद्यार्थ्यांची ही तक्रार होती. विद्यार्थी संघटनांनी शिक्षण आयुक्ताकडे या संदर्भामध्ये म्हणणं मांडलेलं आहे आणि यावर कालच्या नोटिफिकेशनमध्ये तोडगा आलेला आहे की जर तुमचा मोबाईल गहाळ झालेला असेल, हरवला असेल किंवा सध्या तो ॲक्टिव्हेट नसेल तर याच्यासाठी काय पर्याय करावा. साधा सोपा पर्याय त्यांनी दिलेला आहे. सहज सोप्यापणाने त्यांनी अगदी सोप्या भाषेमध्ये पवित्र पोर्टलच्या नोटिफिकेशनमध्ये सांगितलेलं आहे की जर तुम्हाला मोबाईल नंबर चेंज करायचा असेल, तुमच्याकडला मोबाईल हरवला असेल, OTPचा प्रॉब्लेम असेल, सेल्फ सर्टिफाय करता येत नसेल, तर तुम्ही मेल करायचा आहे. तो मेल, ज्या मेलवर मेल करायचा आहे तो मेल आहे edupavitra25@gmail.com, edupavitra25@gmail.com. या मेलवर तुम्हाला मेल करायचा आहे, तुम्हाला अर्ज करायचा आहे की सर माझा मोबाईल नंबर हरवलेला आहे किंवा माझ्याकडे उपलब्ध नाही आणि आता तो मला काय करायचा आहे, दुसरा बदलून घ्यायचा आहे. तुम्ही तुमचा नवीन मोबाईल नंबर, तुमचं ओळखपत्र म्हणून तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स, त्यासोबतच तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टेट 2025चा, TAIT TET 2025चा रजिस्ट्रेशन आणि रोल नंबर, ही सगळी माहिती तुम्ही मेलमध्ये सेंड करायची आहे. ज्या गोष्टीचा आवश्यक असेल ओळखपत्राचा पुरावा, तो तुम्ही काय करायचा PDF स्वरूपामध्ये किंवा JPG स्वरूपामध्ये तुम्ही त्यांना मेल करायचा आहे. 2-3 दिवसामध्ये तुमचा मोबाईल नंबर अपडेट होऊन जाईल. या संदर्भात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, की तुम्हाला हा जो मेल करायचा आहे, पुन्हा सांगतोय, तुम्हाला हा जो मेल करायचा आहे तो तुमच्या टेटचा फॉर्म भरता वेळेस जो तुम्ही मेल दिला होता, रजिस्टर केला होता शिक्षक अभियोग्यता परीक्षा देण्यासाठी, त्याच मेलहून हा मेल तुम्ही edupavitra25@gmail.com या मेलला करायचा आहे. लक्षात ठेवा, पुन्हा एकदा सांगतो की तुमचा रजिस्टर्ड मेल जो तुम्ही टेटला रजिस्टर केलेला आहे त्यावरच, आणि त्यानंतर 2-3 दिवसामध्ये डेट तुमचा अपडेट होईल किंवा त्या दिवशीही होऊ शकतो. पण खूप मोठ्या प्रमाणात विद्यार्थी संख्या असल्यामुळे कदाचित उशीर लागेल आणि उशीर जर पवित्र पोर्टल थ्रू उशीर झाला तर घाबरू नका. तुमचा जर त्या काळामध्ये मोबाईल अपडेट झाला नाही तर निश्चितच शासन सर्व सिस्टीम या गोष्टीचा नक्कीच विचार करेल आणि त्या संदर्भामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांकडे मोबाईल असतानाही OTP येत नव्हते, त्यामुळे ही तारीख निश्चितच वाढून भेटेल अशी मला आशा आहे, नव्हे मला अशी खात्री आहे. हा झाला तुमच्या OTP संदर्भातील एक दुसरा मुद्दा. विद्यार्थ्यांच्या प्रत्येक युट्यूबरच्या किंवा काय म्हणता येईल की प्रत्येक विद्यार्थ्याची अशी तक्रार होती की सर आम्हाला NCL साठी डेट वाढवून भेटावी, आम्हाला EWS साठी डेट वाढवून भेटावी. ह्या दोन्ही मागण्या विद्यार्थ्यांच्या ज्या आहेत त्या संदर्भात विद्यार्थी संघटनांनी प्रयत्न केल्यानंतर या दोन्ही बाबतीमध्ये यश आलेलं आहे. आणि EWS हे उत्पन्नावर आधारित असलेलं आरक्षण असल्यामुळे EWS ला NCL सोबतच NCL सुद्धा 2025-26 चालणार आहे आणि त्यासोबतच तुमचं EWS चं प्रमाणपत्र सुद्धा तुमचं 2025-26 चालणार आहे. ही EWS च्या विद्यार्थ्यासाठी आणि ज्या कॅटेगरीजना नॉन क्रिमिनल लागू आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. विद्यार्थ्यांनी ही नोट करून ठेवा की 2025-26 या वर्षातील NCL आणि EWS हे रिझर्वेशनसाठीचं प्रमाणपत्र हे दोन्हीही तुम्हाला चालणार आहेत. त्यानंतर आणखीन एक मुद्दा होता, विद्यार्थ्यांचं बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट बॉक्समध्ये आलेलं सर 55-60चं काय आहे नेमकं सांगा. आता 55-60 म्हणजे काय, तर CTET केंद्रीय पात्रता परीक्षा, आपली महाराष्ट्रात जशी TET होते, टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट, तशीच केंद्रीय धर्तीवर CTET होते. CTET म्हणजे सेंट्रल टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा. आपल्या सध्याच्या भरतीला तरी CTET पात्र असणारे विद्यार्थी हे शिक्षक भरतीसाठी पात्र आहेत. शिक्षक पात्रता भरतीसाठी पात्र होण्यासाठी, CTET पात्र होण्यासाठी ओपनच्या कॅन्डिडेटसाठी अट आहे 60% आणि कॅटेगरीच्या उमेदवारासाठी ही अट आहे 55%. अशा वेळेस महाराष्ट्रामध्ये जेव्हा महाराष्ट्रातील बऱ्याच विद्यार्थ्यांनी ज्या वेळेस ही परीक्षा दिलेली आहे, ज्यावेळेस महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली आहे आणि ते सेंट्रल लेवलवर, केंद्रीय पातळीवर ते ओपनमध्ये मोडतात. उदाहरणार्थ NT category, उदाहरणार्थ EWS category, EWS असेल किंवा SEBC असेल. आता ही कॅटेगरीमध्ये मोडत आहेत. आता ही कॅटेगरीमध्ये मोडत असताना यांना रिझर्वेशनचा फायदा भेटणं आवश्यक होतं, पण तो फायदा आता कुठे भेटत नाहीये त्यांना. ते सर्टिफिकेटमध्ये यांना 60% नसल्यामुळे तो फायदा भेटत नाहीये. वास्तविक 55% असल्यामुळे, सूट रिझर्वेशन असल्यामुळे ही सूट त्यांना भेटायला पाहिजे होती, पण ते तिथं पात्रच नसल्यामुळे, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सर्टिफिकेटमध्ये पात्रता दाखवत नसल्यामुळे हे मार्क ग्राह्य धरले येत नव्हते आणि हे फॉर्म भरावा की नाही भरावा अशा अडचणीमध्ये विद्यार्थी होते. त्या संदर्भात सुद्धा विद्यार्थ्यांसाठी या नोटिफिकेशनमध्ये स्पष्टीकरण आलेलं आहे की जर तुम्ही संबंधित कॅटेगरीमध्ये मोडत असाल आणि तुमच्याकडे 55 गुणापेक्षा जास्तीचं मार्कशीट असेल, प्रमाणपत्र असेल, तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही ते अपलोड करू शकता आणि तुम्हाला त्यामुळे रिझर्वेशनचा लाभ भेटेल. अदरवाईज तुमच्याकडे जर कास्ट सर्टिफिकेट नसेल किंवा त्या त्या रिझर्वेशनचं सर्टिफिकेट, रिझर्वेशनसाठी आवश्यक कागदपत्र नसतील तर तुम्ही ती अपलोड करू नका. याशिवाय अजून एक गोष्ट आहे जी या नोटिफिकेशनमध्ये उल्लेख करण्यात आलेली आहे, ती म्हणजे भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक अशा कॅन्डिडेटनी यांच्याकडे हे प्रमाणपत्र आहे, त्यांनी जर एकदा रिझर्वेशनचा लाभ घेतलेला असेल, त्या कागदपत्रावर लाभ घेतलेला असेल, हा लाभ एकाच वेळेस देय असतो. त्याच लाभाच्या प्रमाणपत्रावर तुम्ही परत अजून तुम्ही तो लाभ घेऊ शकणार नाही. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे भरता वेळेस सर्टिफिकेट फॉर्म भरता वेळेस जर तुम्ही माजी सैनिकचा एकदा लाभ घेतला असेल तर परत तुम्हाला तो लाभ देता येणार नाही. म्हणजेच उदाहरणार्थ एक माजी सैनिक विद्यार्थी, माजी सैनिक आहे, माजी सैनिकाने लाभ घेतलेला आहे, गेल्याच भरतीमध्ये लाभ घेतलेला आहे. कुठे लाभ घेतलेला आहे? गेल्या स्टेटमध्ये लाभ घेतलेला आहे आणि तो शिक्षक पदावर रुजू आहे.
आता तो लागलाय तो आहे परभणीचा, लागलाय गडचिरोलीला. आता त्याला असं वाटतंय की आता ही टेट दिली, स्कोर पण चांगला आलाय, स्कोर चांगला आलाय, असा स्कोर आलाय की तो माजी सैनिकमध्ये त्याचं काम होऊन जाईल. पण त्याने यापूर्वीच या सर्टिफिकेटचा लाभ सदर भरतीसाठी घेतलेला असल्यामुळे आता परत दुसऱ्या वेळेस त्याला माजी सैनिकमधून ह्या भरतीचा लाभ घेता येणार नाही. कुठे? शिक्षक भरतीसाठी त्याला या गोष्टीचा लाभ घेता येणार नाही. जरी त्याची गुणवत्ता असेल, चांगली असेल त्या कॅटेगरीमध्ये, परंतु माजी सैनिकमधून पण त्याने त्या कॅटेगरीमधून लाभ घेतलेला असल्यामुळे हा लाभ एकदाच देय आहे असा स्पष्ट उल्लेख नोटिफिकेशनमध्ये करण्यात आलेला आहे. पुन्हा त्या रिझर्वेशनचा लाभ घेता येणार नाही, तो त्याच्या संबंधित मूळ कॅटेगरीमध्ये जाईल, जीही त्याची कॅटेगरी असेल त्याच्यामध्ये तो मोडला जाईल आणि तो रिझर्वेशनसाठी त्या म्हणजे त्या माजी सैनिकाच्या रिझर्वेशनसाठी असंच भूकंपग्रस्तचं आणि प्रकल्पग्रस्तचंही असणार आहे. पुन्हा आणखीन एकदा बऱ्याच विद्यार्थ्यांचे ह्याही कमेंट होत्या काल की सर फॉर्ममध्ये काही चूक झालेली आहे, काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे राहिलेले आहेत असं आम्हाला वाटतंय, मग काय करावं? पण अनसर्टिफाय करण्यासाठी मुलं घाबरत होती की अनसर्टिफाय केल्यानंतर फॉर्म बाद होतो की काय, भविष्याचा प्रश्न आहे आणि घाबरणं साहजिकही आहे. पण तुम्ही पवित्र पोर्टलच्या वेबसाईटवर गेलात आणि तिथं कॅन्डिडेटसाठीचे जे नोटिफिकेशन आहे त्या बारमध्ये जाऊन तुम्ही जर ते नोटिफिकेशन व्यवस्थित वाचलं तर तुमच्या सहजपणे लक्षात येईल की त्यांनी क्लिअरली मेन्शन केलेलं आहे की तुम्हाला तुमची काही चूक झालेली असेल, तुम्हाला काही दुरुस्ती करायची असेल, ज्या बाबतीमध्ये दुरुस्ती करण्यासाठी संधी दिलेली आहे त्या बाबतीमध्ये तुम्ही बिनधास्तपणे दुरुस्ती करू शकता. त्या बाबतीत घाबरण्याचं काहीही कारण नाही. स्पष्ट सूचनेमध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला काही बदल करायचा असेल तर तुम्ही अनसर्टिफाय करा आणि तो बदल करून तुम्ही पुन्हा सेल्फ सर्टिफाईड करू शकता. आणखीन एक गोष्ट मित्रांनो, आपण शिक्षक होणार आहात, तुम्ही मी आपण सगळे शिक्षक होणार आहोत आणि मग अशा वेळेस किमान मूलभूत बाबींचं नॉलेज असणं हे आपल्यासाठी आवश्यक आहे. ह्या अडचणी येतात, OTP सारखी अडचण जेन्युइन होती, NCL अडचण जेन्युइन होती, डोमेसाईलच्या बाबतीतही काहीतरी घडेल, डोमेसाईलच्या बाबतीतही काहीतरी घडेल अशी मला आशा आहे आणि त्या बाबतीमध्ये सकारात्मक विचार केला जाईल. हे पुन्हा एकदा मी आणखी तुम्हाला सांगतोय की मला असं वाटतंय सध्याची परिस्थिती पाहून की याबाबत काहीतरी सकारात्मक विचार केला जाईल. परंतु ह्या ज्या बाबी आहेत या बाबी संबंधी तुम्ही वेळोवेळी सदर वेबसाईटला भेट देऊन महा टीचर रिक्रुटमेंट 2025 जर टाकलं ब्राउझरमध्ये आणि तुम्ही सर्च केलं, त्या नोटिफिकेशनमध्ये जाऊन स्वतः हे पाहू शकता, तुम्ही स्वतः ते आलेली नोटिफिकेशन पाहू शकता आणि ते पाहणं आवश्यकच आहे. जर ते पाहूनही तुम्हाला नाही कळालं तर तुम्ही संबंधित विषयासंबंधीचे व्हिडिओ पाहू शकता. तुम्हाला जर त्यातली काही गोष्टीबाबत शंका असतील तर ती आमच्या चॅनलमध्ये आपल्या चॅनलवर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्या शंका विचारू शकता. पण प्रत्येकच बाबतीमध्ये सगळीच माहिती फक्त आपल्याला अदर सोर्सेसकडूनच भेटावी अशातला काही भाग नाही. तुम्हाला अगदी ऑथेंटिक माहिती जी आहे ती तुम्हाला महा टीचर रिक्रुटमेंटच्या तुमच्या लॉग इनच्या खाली जे येलो कलरचे 5-6 बॉक्स आहेत, एज्युकेशन ऑफिसरसाठी आहे, संस्थांसाठीचा आहे, कॅन्डिडेटसाठीचा आहे, नोटिफिकेशन त्या बारमध्ये येऊन जातात. त्याच्यावर क्लिक केले की तुम्हाला तिथं माहिती भेटून जाते. तिथे जात जा आणि वारंवार भेट देत जा. 2 वेळेस दिवसातून त्या गोष्टीला तुम्ही भेट दिलीच पाहिजे, त्या वेबसाईटला तुम्ही भेट दिलीच पाहिजे, ज्यातून तुम्हाला नवीन घडामोडी कळतील. आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा, जेणेकरून या संदर्भातील कोणत्याही नवीन घडामोडीपासून तुम्ही वंचित राहणार नाही किंवा त्या माहिती अभावी तुमचं नुकसान होणार नाही. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.